पंचशील ही बौद्ध धम्मातील एक आचरण नियमावली आहे. सामान्यतः पाच तत्वांना पंचशील म्हणून संबोधले जाते. पंचशील हे पाच नियम आहेत, पाच गुण आहेत. बुद्धांनी सामान्य माणसाकरिता आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्यासाठी व शाब्दिक कृती नियंत्रित करण्यासाठी, त्यापासून परावृत्त होण्याकरिता हे पाच गुण सांगितले आहे. खालील पाच शीलांची शिकवण तथागत बुद्धांनी आपल्या शिष्यांना दिली होती. सामान्यत जगातील सर्व बौद्ध पाच ही शीलाचे पालन करतात. पंचशीलाचा पाली व मराठीतील अनुवाद पुढील प्रमाणे. 1. पाणातिपाता वेरमणी सिक्खापद समादियामी. अर्थ, मी जीव हिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. 2. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापद समादियामी. अर्थ, मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. 3. कामेसुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापद समादियामी. अर्थ, मी व्याभिचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. 4. मुसावादा वेरमणी सिक्खापद समादियामी. अर्थ, मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. 5. सुरामेरमज्जपमाठ्ठाना वेरमणी सिक्खापद समादियामी. अर्थ, मी मद्य, त्याचप्रमाणे मोहात पडणाऱ्या इतर मादक वस्तूच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे. वरील पाच ही गुण महत्वाचे आहे. व्यक्तीने मन व शरीरावर संयम ठेवून हे पाचही शील आत्मसात केले तर ती व्यक्ती शीलवान बनते.